नमस्कार, Savita's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत झणझणीत पावभाजी. आपण बाहेर हॉटेलला गेलो नाश्ता करायला तर पावभाजी मेनू हे फिक्स असतं किंवा मिसळपाव हे फिक्स असतं. पावभाजी ऑर्डर केल्यानंतर जी हॉटेलसारखी जी पावभाजी असते ती घरच्या घरी मात्र टेस्ट येत नाही. ती लोकं काहीतरी सिक्रेट साहित्याचा वापर करतात. घरी पावभाजी बनवली की मुलं अशी चुका काढणार, हेच कमी आहे, तेच कमी आहे, मीठ जास्त झालं किंवा कलर आलंच नाही भाव पावभाजीला, हॉटेलसारखी टेस्ट लागत नाही पावभाजीला किंवा भाजी स्मॅश झालेली नाही, अनेक अशी चुका काढत असतात. सिक्रेट साहित्य आपण आजच्या पावभाजीमध्ये घालणार आहोत. तर रेसिपी पूर्ण बघा स्टार्टिंगपासून एंडपर्यंत. ह्या पद्धतीने तुम्ही पाव पावभाजी घरी बनवलात तर खरं सांगू का, मुलांना नक्कीच आवडेल. तर चला माझ्यासोबत पावभाजी बनवायला. भाज्या ठेवलेल्या आहेत चिरून, तर आपण ह्या भाज्या सगळ्या कुकरला लावणार आहोत. तर सर्वात आधी काय काय घेतले भाज्या आपण बघूया. फ्लावर घेतलाय, मटर, शिमला मिरची, गाजर, बटाटे, त्यासोबत बीट. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल बीट कोण टाकतं का भाजीमध्ये, ते सिक्रेट आहे, ते पण तुम्हाला सांगते मी. पण आता आपण ह्या भाज्या छान चिरलेल्या कुकरला लावून घेऊया. दोन शिट्या करून घ्यायच्या, पटकन होतात. एक शिटीमध्ये पण होतं आणि दोन शिटी सु शिटीमध्ये सुद्धा होऊन जातं. तर आता आपण कुकरला लावून घेऊ. कुकर थंड झाल्याशिवाय कुकरचं झाकण उघडायचं नाही, नाहीतर भाज्या सगळं कुकरचं झाकणसुद्धा आपल्या तोंडावरती येईल, म्हणजे चटका लागेल. तर आता थंड झालं कुकर, आपण थोडी शिटी हलकी दोन तीन वेळा असं वरती उचलून झाकण काढून आणि त्यानंतर जेवढ्या भाज्या आपल्या वाफ वाफ काढून घेतले आहेत त्या भाज्यांचा आतील जो पाणी असतो, भाजीतला उरतो पाणी, तो व्यवस्थित गाळून घ्यायचा, तो पाणी बाजूला करून ठेवायचा आणि नंतर स्मॅश करण्याआधी पावभाजीमधला जो पाणी असतो तो काढून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित आपल्याला भाजी स्मॅश करता येईल. पाण्यासकट करायला गेलात तर व्यवस्थित ती स्मॅश होणार नाही. तो स्मॅशरने पावभाजी छान म्हणजे भाजी जी आहे ती व्यवस्थित स्मॅश करून घ्यायची. किंवा स्मॅशर नसेल आपल्याकडे चमचा असतो, डाळीचा चमचा, त्याच्याने पण करू शकतो, किंवा ग्लास असतो ना, ग्लासने सुद्धा आपण स्मॅश करू शकतो भाजी. आता हे पावभाजी छान असं आपण स्मॅश करून घेतले. फोडणी देण्यासाठी साहित्य काय लागणार ते पाहूया. हे अमूल बटर, कांदा बारीक चिरून घेतला आहे, टॅमॅटोची प्युरी घेतलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट, त्यासोबत पावभाजी मसाला. आता हे सगळं साहित्य आपण तयार करून ठेवलं आहे. पावभाजी बनवायला घेऊया. ह्या ठिकाणी कढई गरम झाली की त्यात आपण अमूल बटर घालूया. जर अमूल बटर तुम्हाला सुरुवातीला नसेल घालायचं, वरूनच फक्त पावभाजीच्या वर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. बारीक चिरलेला कांदा, तरी दोन तीन तीन कांदे घेतलेले आहेत मी बारीक चिरून. आता ते आपण त्यात घालूया. कांदा छान नरम झाला की त्यानंतर आलं लसूण पेस्ट त्यात घालूया.
आलं लसूण पेस्ट छान फ्राय करून झाली की त्यानंतर आपण टॅमॅटोची प्युरी घालूया. टॅमॅटोची प्युरी करण्यासाठी मी तरी चार टॅमॅटो घेतलेत मोठ्या आकारचे आणि ते सुद्धा लाल लाल कलरचे घेतले टॅमॅटो. टॅमॅटोची प्युरी छान फ्राय करून झाले. आता आपण ह्यात हळद घालूया. हळद घातल्यानंतर मिरची पावडर घालूया. पावभाजी थोडी झणझणीत पाहिजे असेल तर दोन चमचे घ्या, मी एक चमचा घेतला आहे. त्यानंतर आपण पावभाजी मसाला घालूया. ते छान फ्राय करून घेऊ आपण. फ्राय करून झालं की वरून कोथिंबीर सोडूया त्यात. आणि पावभाजीला म्हटलं तर कोथिंबीर भरपूर लागते, तर कोथिंबीर घातली आता मी. ते छान फ्राय करून झालं की हे जे आपण सगळे मसाले घातले, टॅमॅटोची प्युरी, कांदा, जे काय साहित्य घातले ते आता छान स्मॅशरने स्मॅश करून घेऊया. म्हणजे कांदा जरी असेल तरी तो पण स्मॅश होऊन जाणार आणि ग्रेव्ही जी मसाला जी आहे ग्रेव्ही ती पण छान अशी स्मूथ होईल. ग्रेव्ही तयार छान ग्रेव्ही तयार होईल. आणि थोडा वेळसाठी दोन तीन मिनिटे छान असा सगळा मसाला आपण मस्त फ्राय करून घेऊ. दोन मिनिटांनंतर पाहूया. मसाला छान फ्राय करून झाला आहे. आता आपण त्यात स्मॅश केलेली भाजी ती घालूया. आता भाजीला तुम्ही पाहू शकता कलर आला आहे अगोदरच, आपण कुठला मिरची पावडरचा वापर नाही केला आहे अगोदर, पण ही जी उकळलेली भाजी आहे त्याला कलर आले लाल. ते कशामुळे आलं आहे सांगू का सिक्रेट? बीटमुळे आलं आहे. आता बीट घातल्यामुळे भाजीला एकदम लाल लाल कलर येईल. हीच तर खरी गंमत आहे आपल्या आजच्या रेसिपीची. अजून एक दुसरा सिक्रेट तुम्हाला सांगायचा आहे ज्याने पावभाजीची अजून टेस्ट वाढेल. आता हे भा पावभाजीला कलर येण्यासाठी हे नॅचरल कलरचा आपण वापर केला आहे. बीट जर नसेल घालायचं तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर मिळते ना, त्याचा पण वापर करू शकता. पण घालून किती घालणार प्रश्न पडतो ना. हे मस्त उत्तम उपाय आहे, एकदम सोप्पा आणि सोप्पा एकदम आयडिया. उकडलेल्या भाजीचा जो पाणी उरला होता तो मी फेकून नाही दिला, तो तसाच ठेवलेला आहे. आणि तो गरम गरम पाणी भाज्यांचा तो थोडा होता तो आता आपण त्या भाजीमध्ये घालूया. आणि बीटचा जे बीट घातल्यामुळे पाणीसुद्धा लाल झालं आहे, त्यामुळे भाजीला कलर येण्यात अजून मदत होईल. तर आता आपण हा पाणी उकळलेला गरम पाणी त्यात घालू आणि आपल्याला पावभाजी कशी पातळ पाहिजे जाड पाहिजे त्या आपल्या अंदाजाने आपण ती पावभाजी तयार करायची. पाणी वगैरे घालून घातलं झाल्यानंतर आपल्या अंदाजाने चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता चवीप्रमाणे मीठ घातल्यानंतर पाच मिनिटे आपण वाफ काढून घ्यायची भाजीला. कशी वाटली आयडिया माझी बीटची? शक्यता बीटमध्ये कोण भाजी पावभाजीच्या भाजीमध्ये कोण बीट घालत नाही, पण मी घातला आहे कलर येण्यासाठी. आणि जो आपल्या भाजीला जो कलर येणार आहे तो नॅचरल कलर येणार आहे, आपण कुठल्या कलरचा वापर केला नाही. आता आपण पावभाजी वरती चीज स्लाइस ठेवूया.
मी आधीच आणून ठेवलं होतं. चीज स्लाईस किंवा चीज मिळतं ना चौकोनी, ते पण तुम्ही किसून घालू शकता. त्यात ठेवा किंवा पाच ठेवा, आपल्या अंदाजाने. आपल्याला पा पावभाजीची जर टेस्ट अजून वाढवायची असेल तर तुम्ही चीजचा वापर त्यात पाहिजे तेवढा करू शकता. तर ह्या ठिकाणी मी चीज स्लाईस अशी चार लावलेली आहेत. त्यानंतर वरून कोथिंबीर सोडली. आता आपण वरती झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती पाच मिनिटानंतर पाहूया आपण. पावभाजी बनवून तयार झाले. अगदी स्पेशल डिश आजची. त्यासोबत आपण चीजचा वापर केला आहे, तर अजूनच भारी झाली एकदम. तर आता आपण सर्व करूया. लिंबू, कांदा जे काय असेल ते आजूबाजूला ठेवूया आणि त्यासोबत दोन पाव. आणि पावसुद्धा आपण छान बटरमध्ये गरम करूनच खायचे. गरम गरम पाव पावभाजीसोबत मस्त वाटतं, एकदम भारी वाटतं ना. किती खाल्ले ना पाव तरी कमीच वाटतं. मुलांना पावभाजी आवडते का? कारण ते आहे. तर अशी गरम गरम पावभाजी आपण मुलांना खाऊ घातली पाहिजे. तर कशी वाटली आजची रेसिपी? दोन सिक्रेट तुम्हाला दाखवले आहेत. बीटचं एक सिक्रेट होतं आणि चीजचं सिक्रेट होतं. हॉटेलसारखी सुद्धा पावभाजी आपण घरी बनवू शकतो, पण आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे मुलं आपले पावभाजीला नावं ठेवतात. पण आता मी तुमचं सोपं काम केलंय, तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा पावभाजीची. आणि मुलं काय पावभाजी अशा आवडीने खातील ना, बोटं चाटत बसतील. दोनच्या जागी चार पाव एका ठिकाणी बसून खातील. आणि ह्या पद्धतीची पावभाजी घरच्या घरी तुम्हाला बनवायला सांगतील मुलं, बाहेरची पावभाजी विसरून जातील, गॅरंटीने सांगते मी. तर आजची रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला आजची माझी पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. अशा छान छान चमचमीत रेसिपी माझ्या पाहण्यासाठी सविता's किचनला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. आणि पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.